चला पाऊस आणायला, चला पाऊस आणायला, चला पाऊस आणायला.
ए करण्या, कुठे झाला उड्या मारीत?
ए bandya, पाऊस आला चाललोय मी.
ए करण्या, तुला तर माहिती ना आधीच पावसामुळे किती नुकसान झालंय आणि तू डबल कशाला पाऊस आणायला जायलास?
ए ते मला नको सांगू काय, मला पाऊस आवडतो म्हणून मी चाललोय पाऊस आणाय. सरपंचाने पण आण म्हणलेत मला पाऊस.
सरपंच म्हणलेत का?
आ.
आईला राव, करण्या ते गावात पाऊस आणायला जायलाय, घरी जाऊन सगळी जाकाजाकी करावं लागेल आधी. करण्या थोडा उशीर आण पाऊस. आईला बरं बाजरी तर वाळली बराबर, फक्त पावसात पाणी नाही गेलं पाहिजे खालून.
ए, भावकी हे काय करताय?
आ एक बाजरी झाकायला लागलोय.
बाजरी का
हा पाऊस येणार आहे गावात.
याड लागले काय ऊन पडले? कोण म्हणलं पाऊस येणार आहे?
अहो करण्या पाऊस आणाय गेलाय आणि सरपंचाने सांगितलं त्याला पाऊस आणायला. हा
करण्या काय देव बी आहे का पाऊस आणायला?
अहो अहो टेक्नॉलॉजी लय पुढे गेली.
काय आपलं उगाच. काय काय
मी एकदा बातमी ऐकली होती, ती वाळवंटात आहे ना, त्या ढगामध्ये काहीतरी फवारलं होतं आणि वाळवंटात पाऊस पडला होता.
हा
हा इतकी पुढे गेली टेक्नॉलॉजी. टेक्नॉलॉजी ना आजकाल काय बी होऊ शकतंय.
हा, ते खरं आहे, काही पण होऊ शकतं.
मग हा, मग पडणारच ना शंभर टक्के.
मग पाऊस पण पडून होय.
हा काय आहे का वाळू बिळू घातलेलं काही?
अरे मग आता आहे ना,
मग झाका झाकी करा ना मग.
बर जातो मी, बघतो काय आहे का.
हा करा करा. हा मी बी आलो घरी लगेच.
हा हा
हा आईला ह्याच्यावर झालं. ओ भावकी काय करायले?
जा की तो इटा.
अहो, इटा झाकायची काय गरज आहे? बांधकामाला वल्याची इटा वापरतात ना, उलट जितक्या वल्या इटा असतील ना तितक्या चांगलं असतं या.
हा का मग हे नाही जाकायची गरज काय?
झाकायची गरज नाही. बरं भावकी एक काम करा, माझ्यासोबत चला, एक गोष्ट झाकायची जरा.
हम्म.
म- म- मला एकट्याला झाकता येणार ते, मदत लागेल जरा तुमची.
बर चला चला याच्यावर बर चल.
हा, चला चला लवकर भावकी या, चला या.
हा
हे बघा भावकी, हे बघा हे असं का, हे असं कसं झाकू बरं हिला? हा हा
हात सोडा. हे जाकायचे, याला जाकून काय होईल?
हो म- पावसाने कलर उडला नाही पाहिजे ना हिचा.
काय बावकी हे कुठे जाकीत असत्यात वे. चला तुम्ही
हा आपण तर झाकला असतं ना.
चला. काही पण आपलं उगाच. ए छकुले कुठे चालली?
हा.
तुला म्हणलं होतं ना घरी बस, पाऊस येणार आहे.
अरे कुठं पाऊस येणार आहे?
येणार आहे पाऊस.
छकुले भिजशील का माझ्यासोबत पावसात?
अरे गप रे.
मला काय भिजाय का कुठं लागणार का छकुली बरोबर
भावकी तुम्हाला दुःख नाही, तुम्ही जा घरी.
घरी?
हा जा घरी.
अरे पण तुम्हाला कोण बोललं पाऊस येणार आहे?
अय आमचा सरपंच डिजिटल सरपंच आहे, काय बी करते ते का बी.
होय.
टेक्नॉलॉजी लय पुढे गेली. हा मग चल ना आपण पावसात भिजू थोडं थोडं.
जाऊ दे, मला नाही भिजायचं.
ऐ गप तू एक का
बरं गोंगता राहू दे तुला, माझ्यासोबत चल. असं असं
नको मला.
ऐ जा घरी, पाऊस बिवशीन बिचशीन बिचशीन तर उगा आजारी पडशीन, परत हाताने आजा दवाखान्यात पैसे जाते.
बरं तू कधी येणार आहे?
मी आलोच थोड्या वेळात, जाकून बिकून येतो सगळं.
बरं ठीक आहे, जाते मी.
हा
गोंगता घेऊन जा, मी दुसरं.
नको मला.
लय काळजी तिची. एवढे वर्ष आपण सोबत आहे, माझी काळजी नाही केली कधी.
चल
कुठे जायचे आता? चला
चला चला भाऊ, पटापटा चला चला.
चला चला हत्ती काय
ए छोटा हत्ती, असा का झोपलास?
उठ.
वाहून जाशील पावसात, मोकार पाऊस येणार आहे.
मग
अरे काय याड लागले काय तुम्हाला? हा, आभाळ उघडले, ऊन पडलेला, कारण कशाचा पाऊस?
येणार आहे
ही सरपंचाची खिळी ही.
सरपंचाची खेळी.
मग
हा
अरे सरपंचाचा आणि पावसाचा काय संबंध आहे?
ए, आपला सरपंच डिजिटल सरपंच आहे आणि तुला तर माहिती टेक्नॉलॉजी किती पुढे गेली. माग नव्हतं का एकदा ते ढगामध्ये असं काहीतरी फवारलं होतं बघ, आणि त्याने असा मोकार पाऊस झाला होता. करण्याला आहे ना सरपंचानी त्या माणसाकडे पाठविले. सरपंचाचे आहे ना सेपरेट असे ढगामध्ये फवारणारे माणसं असतील काहीतरी बघ तू.
हा, आता माझ्या लक्षात आलं. बरोबर बरोबर, हे सरपंचाचाच डाव आहे.
काय?
मग
का माहितीये का?
हा
अरे सरपंचांनी लावलाय ऊस आणि ऊसाचं काढायचंय भरणं.
हा
मग आता पाऊस पडला की त्यांचं आयतं भरणं निघन ना अख्ख्या ऊसाचं.
अरे हो.
हा
हा काय हा, आणि बाकी त्यांनी काय करायचं? ज्यांचं कांदे कांद्याची रोपं टाकल्या, ज्यांच्या बाजऱ्या काढायला आल्यात, ज्यांचं अजून वापसच नाही झालं, त्यांनी काय करायचं? हा,
हम्म हम्म
त्यांचं अवघड आहे ना.
अरे लोकांची रानं आता कुठे जागेवर यायला लागली होती.
सरपंचाने असं नव्हतं करायला पाहिजे राव.
माझं तर वेगळंच दुखणं झालंय राव.
काय
काय
विचार ना काय.
काय
काय तेच विचारलं की
अरे बाबा, मी ना आताच वीस पोती बाजरी अशी वाळत घालून आलोय घराबाहेर.
वीस.
हा, आणि मला आता जाऊन ती अख्खी एकट्याला उचलायला लागेल परत.
अरे मग जा ना पावसाच्या आधी गोळा कर, जा झाकून ठेव.
हा जा पळ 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 पळ.
पाऊस नक्की येईन का?
अरे नक्की येणार आहे.
येणार आहे पाऊस.
एक काम करा ना, तुम्ही चला ना माझ्या बरोबर उचलू लागायला.
काय नाही बाबा, आम्हाला जागा जागी करायची अजून.
मग पुढे अजून बरंच काय काय दाखायचे आम्हाला.
थोडं पाच मिनिटं फक्त उचलू.
नाही नाही छोटा ते जागा
नाही नाही नाही
चला केला काय?
जागी करू दे.
झाले बाबा एकदाचे कपडे धुवून. वा.
ए मध्ये कपडे कशाला वाळू घालायला लागली भिजत ना.
काय रे? का
मोकार माझा माझा पाऊस येणार आहे.
ए, काय याडा बिडा झाला का? इथं पटपट ऊन पडलंय म्हणून पाऊस येणार.
अग सरपंच डिजिटल आहेत माहिती ना तुला आपले किती.
हा
हा ती ढगात असले फवारून पाऊस पाडणार आहेत.
मग सरपंचानी फक्त स्वतःचाच विचार केलाय, ऊसाचा वावर भरून निघावा म्हणून पाऊस आणाय गेलाय मग करण्या.
होय, मी पण माग अशी बातमी ऐकली होती बर का, का दुबईत ना लोकांनी असाच लय मोठा पाऊस पडला होता म्हणून.
मग
हा
म्हणजे खरंच आपल्या गावात पाऊस पडणार आहे आता.
हा
अरे देवा, माझं नुकसान होईल ना मग.
हम्म.
माझे एकाच दिवसाचं खुरपायचं राहिले. असं नाही होऊ शकत का उद्या पाऊस आणला तर?
ते करण्या गेला बी त्या ढगात फवारणाऱ्या लोकांकडे पोहोचला बी असन कवाच.
कधी कोणत्याही क्षणी पाऊस येऊ शकतो.
हम्म.
होय, मग आता
मग आता काय बघ तुझं तू
आता बघायचं काय, परत कपडे काढायला लागतील मला.
काढ भाऊ, चला जागा जागी करायची आपल्याला.
चला चला.
रिकामच डबल काम झालं बाबा हे.
भाऊकी तेवढं आता तुमचं झाकलंय, आता माझं थोडं झाकू लागा.
हा
चला तेवढं चला.
बर चला चला जाको तेवढं. हा
मोकार पाऊस आला, मोकार पाऊस. भाऊकी म्हणलं होतं मोकार पाऊस येणार आहे म्हणून. झाका झाकी करा भाऊकी, झाका झाकी करा.
ए थांब, पाऊस वरून आला पाहिजे, साईडने कुठून आलाय? छकुले
काय रे?
ए आता पाणी अंगावर तो टाकलं काय?
हा खरकट पाणी होत.
भाऊकी बघा खरकट पाणी, खरकट पाणी तो टाकलं का?
हा
जाऊ द्या भाऊकी, काय होत नाही.
माणसं बिनसं बघून टाकी जण जरा, आता आमच्या अंगावर उडालं सगळं.
मला काय माहित होतं तुम्ही अचानक याल.
नाही तिला काय माहिती, आपण मध्ये बसकीने आलो ना. हा हा आपली चूक आहे, तिची नाही काय चूक.
हा आपणच आलो. बरं एक काम कर, आतमध्ये जा, आलो मी एवढं झाकून. हा
हा हा पावसात भिजू नका नसते.
हा ठीक आहे.
चला माझं दाख, बस चला माझं दाखवू लागा तेवढं.
लय काळजी लय काळजी पोरगी माया मामाची, तुलाच लय काळजी.
घ्यावं लागती काळजी पाहुणीची.
चल पुढलं झाकायचं नाही तू.
चला चला.
सरपंच टान टाडान.
साहेब खुश का आता?
लय खुश.
लय खुश ना?
हा.
बर, आता जेवढा आनंद झालाय ना तेवढाच आनंदाने काम पण करायची.
करू ना.
हे बघ, आता वावराला आहे ना वापसा झालाय, दोन दिवसामध्ये याच्यात फण घालून आहे ना आपण पेरू शकतो.
हा. हा.
काय तेवढी पेरणी करून घे.
चालतंय चालतंय.
हा.
हा.
सरपंच, माझं ना फक्त आजच्या दिवसाचंच खुरपायचं राहिलंय. बाया सांगितलंय, रानात काम पण चालू आहे, फक्त आजच्या दिवसाचं राहिले. तुम्ही ना करण भाऊजीला उद्या पाऊस आणायला सांगा, आज माझं खुरपून होतंय.
अरे तुझं खुरपायचं राहिलंय, तुझ्या खुरपायचं आणि तुझ्या भाऊजींनी पाऊस आणायचं याचा काय संबंध?
हा. अहो मग पाऊस आला म्हणजे सगळं रान ओलं नाही का होणार? बाया कशा खुरपणार, परेशानी होऊन जाईन सगळी. म्हणून म्हणते आजच्या ऐवजी ना उद्या आणू द्या.
अरे पण करण्याने आणलेल्या पावसाने तुझं वावर कस काय भिजन? कोणता पाऊस, कोणता पाऊस म्हणते तू?
पावसाने अहो, पाऊस म्हणजे कोणता काय ढगातून पडतो तो पाऊस.
अरे देवा, करण्या दाखव रे कोणता पाऊस आणलाय.
हा. टान टाडान. फटाकड्याचा पाऊस.
हे बघ, हे बघ हा पाऊस.
हे पाऊस, अरे देवा, सगळं ना त्या बंड्यामुळे झालं.
हा.
bandya काय म्हटला माहिती का, माझ्याकडे आला होता, सरपंचांनी ना नवीन टेक्नॉलॉजी आणली म्हणे, ते ढगात जाऊन काहीतरी फवारणार आहे आणि सगळीकडे पाऊसच पाऊस होणार आहे. म्हणून मी म्हटलं माझ्या रानातलं काम चालू आहे तर उद्या पाऊस आणा. हा सगळा गोंधळ आहे.
अरे मांदा, एक तर आठ पंधरा दिवस झाले किती पाऊस पडून गेलाय माहिती आहे ना तुला?
हा.
हा आता हे बघ, हे आहे का या वावराला वापसा? सांग बरं मला, पेरून घ्यायचे तर अजून काय आला पाऊस? आणि मी कशाला ते पाऊस आणील? आणि आपल्या हातात आहे का ते पाऊस आहे ना? अरे ते नैसर्गिक आहे, नॅचरल आहे, त्याला जेव्हा पडायचे तेव्हा ते पडतच असतोय.
नाही आता टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेली म्हणल्यावर म्हणलं करतील सरपंच काहीतरी. बरं ते जाऊ द्या, आपल्याला ना आधी गावात जाऊन लोकांना सांगावं लागेल की पाऊस म्हणजे हा पाऊस होता फटाकड्यांचा. अहो अख्ख्या गावात आहे ना लय गोंधळ उडालेला आहे. हातातली कामं सोडून आहे ना लोक ह्या पावसाच्या मागे लागले. कोणी गुरं आत नेऊन बांधतंय, कोणी घरावर ताडपत्री टाकतंय, कोणी हा- झाकपाक करतंय, लय गोंधळ झालाय.
खरं काय?
हा
अरे मग त्यांना सांगावं लागेल की बा हा पाऊस नाही, हा पाऊस आणायला लावला होता.
हा सगळं कन्फ्युजन झाले. चला पटकन.
चालतंय चल.
हत्ती झालं का झाकून?
झालं बाबा, सोपं नाही एवढं.
झालं का?
वीस पोती बाजरी झाकायची म्हणजे एकट्याने उचलली. आणि काय कांदा आता उरलेलं झाकून टाकले.
हा बरं झालं, चांगलं केलं जाकाजाकी केलीस.
हा मग
पाठन पाठा नागती बा. तुम्हाला म्हणलो होतं या तर तुम्ही आले नाही.
आपण आम्हाला जाकाजाकी करायची होती ना.
वा सरपंच आले का? हे बरं आहे तुमचं, स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं ठेवायचं उघड्यावर.
आता काय केलंय, काय झालं तुला?
काय केलं काय झालं म्हणजे? हा अहो निदान पाऊस पाडायचा होता तर चार चौघांना विचारायचं, ग्रामसभा घ्यायची, लोकांची परवानगी घ्यायची. असं कसं डायरेक्ट पाऊस पाडायला गेला?
अरे आता एवढ्या एवढ्याशा पावसासाठी काय त्याला ग्रामसभा पाहिजे?
एवढा एवढासा पाऊस? हा अहो थोडा पडला तरी नुकसान साधं होतंय का शेतकऱ्यांचं?
मग
अहो वापसावा यायचंय अजून वावरांनी. तुमचा ऊस लागला म्हणजे सगळं झालं का? आमचं रान कोणी नीट करायचं?
ओ
माझा कांदा होता वावरात पडलेला, इथं कांदा आहे, बाजरी वाळत घातली, वीस पोती बाजरी एकट्याने उचलली.
ओ सरपंच, अहो ते खवळला एवढा, सांगून टाका, उगा नका मजाक करू.
हा, मग उचलू दे ना त्याला, काय झालं तेव्हा मग? सा
नाही नाही बघा उचलू द्या म्हणते ते, म्हणजे बरोबर त्यांचं काय जातंय. विरोधक असे मेले पाहिजे वजी उचलू उचलू.
छोटा ती ऐकून घे.
अरे अरे काय झालं माहितीये का छोटा ती, हा सगळा गावामध्ये ना खूप मोठा गैरसमज झालाय की बा सरपंच पाऊस पाडणार आहे म्हणून, किंवा सरपंच निकारण्याला पाऊस आणाय पाठवलाय म्हणून. असं काय नाही झालेलं आहे.
मग काय भानगड काय नेमकी?
तुला कोणी सांगितलं पाऊस येणार आहे?
बांड्यानी
bandya, तुला कोणी सांगितलं पाऊस येणार आहे?
हम्म, करण्याने करण्या सकाळीच पाऊस आणायला गेला होता ना, गेला होता का नाही?
काय सांगितलं
अरे गेलतो ना
करण्या? त्याला सांग, दाखव रे कसला पाऊस आणाय गेलता तू.
घंटाळात. अरे हा पाऊस आला गेलतो मी.
याला काय म्हणतात?
पाऊस.
अरे मग हा- अरे हे काय केलं माहितीये का? म्हणला आहे ना मला पाऊस पाहिजे, म्हणला नुसतोय त्याला माणूस, अरे काम कर काम कर, काम झाल्यानंतर तुला देतो पैसे पाऊस आणायला. नाही नाही गडी लोळायलाच लागला आणि मग दिलं त्याला पैसे, म्हणलं जा बाबा पाऊस घेऊन ये. हे पाऊस आणाय गेलता तो.
छोटा ते गार.
वाळत घाल परत, वाळत घाल. याला पाऊस काय खरंय.
नाही नाही वाळत घाललाय.
हं?
आता तुझ्या मान्यावर मी वीस पोती उचलली ना, चल तू मला पोती उचलू लाग परत आता.
नाही ना, मी नाही ना.
चाल चाल
ए छोटा हत्ती सोड, ए. छोटा हत्ती सोड ना.
चाल इकडे सारखा सरपंच तुम्ही.